हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आजचा व्हिडिओ असणार आहे रेसिपी व्हिडिओ. तुमच्या तर लक्षात आलंच असेल, आज आहे छान अशा कच्च्या केळीच्या वेपर्सची रेसिपी. आता वेपर्स खूप छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असे वेपर्स झालेले आहेत आणि कच्च्या केळीपासून हे बनवलेले आहे. नेहमीप्रमाणेच म्हणजेच दरवर्षीप्रमाणे मी गौरीसाठी कच्ची केळी आणते, कारण ते तयार झालेली जी केळी असतात ते समोर ठेवले तर त्याला परत ते जास्त चिलटं वगैरे येतात. त्याच्यामुळं माझी एक सवय आहे की मी देवासमोर ठेवायला ही कच्ची केळी वापरते. आता हे कच्ची केळी मी 2-3 दिवस देवासमोर ठेवली आणि त्यानंतर विचार केला की ह्याला पिकवू तर शकत नाही, कारण ते कच्ची केळं असतात आणि व्यवस्थित पिकली जात नाही. तर याचा फायदा काय करायचं, तर छान असे आज वेपर्स बनवूया. तर हे केळीचे वेपर्स बनवायला घेतले. आता केळीचे वेपर्स बनवायचे म्हटलं ना, सर्वात अगोदर काळजी घ्यायची ती म्हणजे आपल्या हाताची, कारण कच्ची केळीमध्ये खूप जास्त प्रमाणात चीक असतो. आता चीकला तुम्ही काय म्हणाल मला माहीत नाही, पण आम्ही याला चीक म्हणतो. कच्च्या केळीतनं जे लिक्विड बाहेर पडतं सोलताना किंवा ते चिरताना, तर त्याला चीक असं म्हटलं जातं. तर तो जो चीक असतो ना, त्याच्यामुळं आपले हात आणि नखं पूर्णपणे ब्लॅक होऊन जातात, अख्ख्या हाताची स्किन पण काळी पडली जाते. त्याच्यामुळे ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी पूर्ण हाताला तेल वगैरे लावून घेतलं आणि पटपट सगळ्या केळीची साल काढून घेतली. आता मी एकाच वेळी सगळी साल काढून घेतली. तुम्हाला हवं तर तुम्ही एक एक केळीची साल काढून पण वेपर्स बनवू शकता. आता लोकं म्हणतात हे काळी पडतात, पण तेल लावून घेतलं ना तर नाही अशी काळी पडत, छान अशी राहतात. तर इथं माझं केळी सोलून झालेलं आहे आणि कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ मी एवढं जास्त का टाकलं आहे, कारण 2 डझन केळीचे वेपर्स बनवायचे आहेत आणि तेवढ्यासाठी एवढं मिठाचं पाणी लागणारच आहे आपल्याला. तर ते मीठ पूर्ण आपल्याला त्यात विरघळून घ्यायचं आहे आणि ते खारट पाणी तयार करायचं आहे. आता हे पाणी आपल्याला वरचेवर लागणार आहे, जसं लागेल, कमी पडलं तर आपण पुन्हा घेऊयाच. तर इथे मी केळी सोलून ठेवलेली पाहू शकता तुम्ही. इथे एक खिसणी घेतलेली आहे जे की वेपर्ससाठी वापरतात. तर ही खिसणी घेतली, केळं सोलून घेतलेली आहेत, मिठाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि तेलही तापत ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टीनंतर आता मी तयार आहे वेपर्स बनवण्यासाठी. आता वेपर्स बनवताना ना डायरेक्ट आपल्याला गरम तेलामध्ये टाकायच्यात. तेल फार गरमही नसावं आणि थंडही नसावं, अशा पद्धतीने मीडियम तापलेलं जे तेल असतं त्याच्यामध्ये तुम्हाला हे कच्ची केळी खिसून टाकायची आहे.
तर आता हे अर्धवट तयार झाल्यानंतर जे आपण मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी आपण त्याच्यावर टाकतो. त्याच्यामुळे काय होतं की जे वेपर्स आहेत त्याला मिठाची चव पण येते आणि कुरकुरीत होण्यासाठी मदत होती. कारण पाणी तेलात टाकल्यामुळे तेल थोडंसं थंडावलं जातं आणि त्याच्यामुळं ते वेपर्स आपले छान कडक होतात. या गोष्टीचा दोन्ही साईडनी फायदा आहे. तर छान होतात ते वेपर्स. इथं माझं काम चालूच आहे, कारण हे नॉनस्टॉप करावं लागतं आपल्याला. एका वेळी आपण ना ते वेपर्स बनवून ठेवू शकतो ना एका वेळी तळून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने माझे एवढे वेपर्स तयार झालेले आहेत. वेपर्स अगदी छान झालेले आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल, अगदी खळखळ असा आवाज येतो वेपर्सचा आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे वेपर्स माझ्या मुलीला आणि मुलाला दोघांना पण खूप आवडतात. लगेच त्यांचं सुरू झालं की कसे झालेत हे बघायचं आणि फ्रेश गरम गरम वेपर्स जे असतात ना खरंच अप्रतिम होतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि अशा पद्धतीने कच्च्या केळीचे वेपर्स करून बघा, खूप जबरदस्त होतात. आणि अशा तऱ्हेने माझे वेपर्स रेसिपी तयार झालेली आहे. चला तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर बाय, भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.